सांगोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील हे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत जरी झाले असले तरी ते मात्र पुन्हा एकदा विधिमंडळाची पायरी चढणार असल्याची चर्चा आता सगळीकडे सुरू झाली आणि त्याला कारण ठरतंय एकनाथ शिंदे यांचं एक वक्तव्य. एकनाथ शिंदेंनी शहाजीबापू पाटलांच्या पुनर्वसनाचा शब्द दिलाय, पण का एकनाथ शिंदे हे शहाजीबापू पाटलांना बळ का देत आहेत? आगामी काळात शहाजीबापू पाटील हे आपल्याला विधान परिषदेवरती दिसतील का? हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ हा सहा वर्षांचा असतो आणि दर दोन वर्षांनी विधान परिषदेतले एक तृतीयांश आमदार हे निवृत्त होत असतात. त्यानुसार जर पाहायला गेलं तर दोन हजार सव्वीस मध्ये सुमारे सव्वीस सदस्य निवृत्त होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यामध्ये शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांच्या पाच आमदारांचा समावेश आहे. या पाच आमदारांमध्ये पाहायला गेलं तर पहिल्या चार आमदारांमध्ये भाजपच्या सदस्यांचा समावेश आहे, तो म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील, संदीप जोशी, दादाराव केचे आणि संजय केणेकर. तर आणखी एक आमदार म्हणजे शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे या आहेत. तर यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांचा पत्ता कट होऊन ती जागा भाजप शिवसेनेला देण्याची शक्यता वाटते. रणजितसिंह मोहिते पाटलांनी लोकसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उघडपणे काम केलेलं होतं आणि आपले चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटलांना रसद पुरवलेली होती. तर विधानसभा निवडणुकीत देखील रणजितसिंह मोहिते पाटलांनी आपली ताकद ही महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभी केलेली होती. त्यामुळे भाजपचं नेतृत्व हे रणजितसिंह मोहिते पाटलांवरती चांगलंच नाराज आहे आणि अशात मग रणजितसिंह मोहिते पाटलांची ही जागा भाजप शिवसेनेला नक्की देऊ शकते. आणि एकनाथ शिंदे यांनी शहाजीबापू पाटील यांच्या पुनर्वसनाचा दिलेला शब्द पाहता रणजितसिंह मोहिते पाटलांच्या जागेवरती शहाजीबापू पाटील हे विधान परिषदेचे आमदार म्हणून निवडून जाऊ शकतात. पण महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे शहाजीबापू पाटलांना ताकद का देतात, तर त्याची तीन कारणं दिसतात. त्यामध्ये पहिलं कारण म्हणजे सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेला बळ देणं. सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या अकरा जागा आहेत, त्यापैकी एकही जागा शिवसेना शिंदे गटाला काही जिंकता आलेली नाहीये. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला मजबूत करण्यासाठी एक चांगलं संघटन निर्माण करणं गरजेचं ठरतंय. संघटन निर्माण करण्यासाठी स्थानिक नेतृत्वाला बळ देणं देखील गरजेचं आहे. शहाजीबापू पाटील हे संघटन कौशल्य आणि वक्तृत्व यावरती चांगलीच भर देतात. त्यामुळे शहाजीबापू पाटील यांना आमदारकीच्या माध्यमातून बळकटी देऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे हे आपल्या शिवसेनेची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करताना दिसतील. दुसरं कारण म्हणजे सत्ता संतुलन मजबूत करणं. विधान परिषदेतील संख्याबळ वाढून शिवसेना राज्यसभेत किंवा विविध विधेयकांमध्ये स्वतःचा प्रभाव आणखी ठामपणे दाखवू शकते. यामुळे केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारच्या शेवटच्या कार्यकाळात किंवा मधल्या कार्यकाळात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पदरात आणखी एक केंद्रीय मंत्रिपद पडण्याची शक्यता निर्माण होऊ शकते.
तर तिसरं कारण म्हणजे आपल्या जवळच्या कार्यकर्त्याला औपचारिक पद देणं. मधल्या काळात चर्चा सुरू होती की भारतीय जनता पक्ष हा एकनाथ शिंदे यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातल्या उदय सामंत यांना बळ देण्याचा प्रयत्न करतोय. उदय सामंत यांना बळ देऊन एकनाथ शिंदे यांच्या विरोधात शिवसेना पक्षातच एक समांतर शक्ती स्थान निर्माण करून भारतीय जनता पक्ष हे एकनाथ शिंदेंना अडकवण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्यावेळी उदय सामंत आणि एकनाथ शिंदे या दोन्ही नेत्यांनी या गोष्टीला कोणताही दुजोरा दिलेला नव्हता. पण जर असं काही असेलच तर एकनाथ शिंदे हे आपल्या जवळच्या कार्यकर्त्याला संविधानिक पद देऊ शकतात, जेणेकरून पुढे चालून तो कार्यकर्ता आपल्या कामी येईल. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.